आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागतील त्याआधी जळगाव शहरातील पंधरा वीस माजी नगरसेवक जे शिवसेनेचे होते ते कळपाने भाजपमध्ये गेले. कळप कळप जसा हरणींचा कळप असतो, कुत्र्यांचा असतो तसा गुराढोरांचा असतो, शेळ्या मेंढ्यांचा असतो, असं कळपाने गेले. कळप का गेले असतील ही माणसं? मुळातच ही माणसं नगरसेवक या पदाला पात्र नव्हती. या लोकांचे राजकारण हा एक मोठा आर्थिक व्यवसाय आहे. कोणी सफाईचा ठेका घेतला होता, कोणी रस्ते बांधकामाचा घेतला होता, कोणी गटारी बांधकामाचा घेतला होता, कोणी नगरपालिकेचे भंगारचा ठेका घेतला होता, कोणी त्या सफाईमधून चोरी केली, कोणी भंगारमधून चोरी केली, कोणी रस्ते कामातून सिमेंट डांबर चोरले, कोणी पंखे चोरले, कोणी ए सी चोरला नगरपालिकेचा, कोणी चामडं चोरलं, कोणी तर ओपन स्पेस बळकावल्या. असे जे लोक होते नीच, नालायक, हरामखोर, हे राजकीय नाही आहेत, हे चोर आहेत, तद्दन सराईत चोर आहेत, सराईत चोर. पण हे चोऱ्या करून लोकांना निवडणुकीमध्ये मतदारांना पैसे वाटतात आणि जळगावचे जे नागरिक आहेत सांगायला सांगतात की आम्ही कवयित्री बहिणाबाई विद्यापीठात शिकलो आहोत, आम्हाला साने गुरुजींचा वारसा आहे, आम्हाला सना भालेराव यांचा वारसा आहे. आणि मग अशा वेळेला तो वारसा कुठे जातो? ही माणसं असे कळपाने भाजपामध्ये गेली. का गेली? यांना आता कळायला लागलं की मतदारांना पैसा देऊनही आपण निवडून येणार नाहीत.
आता भाजपने संपूर्ण निवडणूक ही ई व्ही एममध्ये हेराफेरी करून घेण्याचा घाट घातलेला आहे आणि विधानसभासुद्धा अशाच त्यांनी महाराष्ट्रात जिंकलेल्या आहेत. त्यामुळे हे जे काही होते भुरटे चोर, रेतीवाले, दारूवाले, भंगारवाले, रेती सिमेंट आणि डांबर चोरी करणारे, नगरपालिकेचे साहित्य चोरी करणारे, हे चोर आता भाजपामध्ये जात आहेत, कारण त्यांना त्यांचा धंदा चालवायचा आहे. खरं म्हणजे त्या चोरांना जेवढी बुद्धी असेल त्याच्यापेक्षा मला असं वाटतं की मतदारांना जास्त बुद्धी असली पाहिजे, अक्कल असली पाहिजे. आणि ती बुद्धी आणि ती अक्कल जागृत करण्याचा आम्ही खूप प्रयत्न करतो की हे जळगावमधले जे नागरिक आहेत, डॉक्टर, वकील, इंजिनियर, प्रोफेसर, व्यापारी, उद्योगपती, नोकरीवाले, रिक्षावाले, काही दुकानवाले, या नागरिकांना हे कळलं पाहिजे की जळगावमधील रस्ते कधीच सुधारले नाहीत, जळगावमधील साफसफाई कधीच चांगली झाली नाही, जळगाव नगरपालिकेचं काम कधीच तत्पर झालं नाही. का झालं नाही? ओरडतात ते माणसं, पण या माणसांना समजत नाही की चूक आपली पण आहे. आपण नीच, नालायक आणि चोरांना जर समजा पैसे घेऊन मतदान केलं, निवडून दिलं, तर नगरपालिका चोरांच्या हाती जाईल आणि जाते. आणि दिली यांनी एकदा, दोनदा, तीनदा. हे जे नगरसेवक होते आता मागील टर्ममध्ये, या नगरसेवकांनी इथं आलेले जे काही अधिकारी होते, आयुक्त, उपायुक्त, सिटी इंजिनियर किंवा बांधकाम खात्यातील इंजिनियर, अशा सगळेच यांच्याशी संगनमत करून जळगाव महानगरपालिका लुटलेली आहे. चोरी करणं हा त्यांचा मूळ हेतू आहे, सेवा करणं नाही. मी जळगाव शहरामध्ये प्रत्येक वार्डमध्ये, प्रभागमध्ये गेलो, तिथं जेव्हा ओरडलं की इथं रस्ते का बनले नाहीत, तेव्हा लक्षात आले की त्या रस्त्यांचे ठेके नगरसेवकांनी घेतलेले होते. रायसोनी नगरमधले नगरसेवकांनी ठेके घेतले होते. तिकडे बोरा गल्ली, जोशीपेठमधले ठेकेसुद्धा नगरसेवकांनीच घेतले होते. शिवाजीनगरमधले रस्ते बनवले ते पण नगरसेवकांनीच घेतले होते. इकडे पिंपळामध्ये सुद्धा नगरसेवकांनीच घेतले होते. खोटेनगरमधले सुद्धा नगरसेवकांनीच ठेके घेतले होते. आता तुम्ही सांगा, जर नगरसेवकच ठेका घेईल तर त्याच्या कामावर कोण लक्ष देईल?
इनफॅक्ट ठेकेदार हा एक वेगळा व्यावसायिक माणूस असावा आणि त्याच्यावर लक्ष ठेवणारा हा नगरसेवक असावा, नगरपालिकेचा इंजिनियर असावा. पण येथे मात्र ठेकेदार हाच नगरसेवक आहे, नगरसेवक हाच ठेकेदार आहे. आणि म्हणून ही सगळी ठेकेदारांची जी टीम आहे, ज्यांना तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून दिलं होतं, ही सगळी टीम आता भाजपमध्ये गेली आहे. आणखी जातील, आणखी जातील. जे काही थांबलेले आहेत ते काही भलतेच सज्जन साव असे नाहीत. असं का होतं? मुळातच माझं उद्धव ठाकरे आणि त्यांना अपील आहे की तुम्ही चोरांना आपल्या पक्षात उमेदवारी दिली, पदं दिली, निवडून पण आणलं. आता हे चोर तुमची तिजोरी खाली झाल्यावर तुमच्याकडे थांबणार नाहीत. ठाकरे साहेब, आधी दोन हजार बावीसमध्ये एकाच वेळेला पंचावन्नपैकी चाळीस आमदार तुम्हाला सोडून गेले, शिंदेसोबत जंगलात गेले. हे जे पळून गेले होते हे सगळे नीच, नालायक आणि हरामखोर होते. आणि तुम्ही मुद्दाम अशीच माणसं सिलेक्ट केली आणि नंतर याच लोकांनी तुमच्याशी गद्दारी केली. हे तर तुमचं चुकतंय. आपल्या पक्षामध्ये कशी माणसं घ्यावीत, कोणती गुणवत्तेची असावीत हे तुम्ही ठरवलं पाहिजे. पण तुमच्याकडे जर समजा चोरी करणे, भ्रष्टाचार करणे, दादागिरी करणे, बलात्कार करणे हीच गुणवत्ता असेल तर ठाकरे साहेब तुमचा शिवसेना पक्ष शिल्लक राहणार नाही. शिवसेना पक्ष शिल्लक राहणार नाही. तुम्ही तुमचा पक्ष फोडला म्हणून फडणवीस यांना दोष देतात, जळगावचे माजी नगरसेवक पळवले म्हणून तुम्ही महाजन यांना दोष देणार, पण खरा दोष तुमचा सुद्धा आहे की तुम्ही या चोर मंडळींना तुमच्या पक्षामध्ये पदाधिकारी बनवले, तुमच्या पक्षामध्ये तुम्ही त्यांना निवडून आणलं, त्यांचा मूळ धंदा चोरी आहे, गुन्हेगारी आहे, तर ते जास्त काळ तुमच्यासोबत थांबणार नाहीत. तुम्हाला याचा विचार करणं खूप आवश्यक आहे. आणि अशा चोरांना निवडून आणावे की नाही आणावे हे जळगावच्या मतदारांनी पण विचार केला पाहिजे. तुम्ही म्हणाल ई व्ही एमने निवडून येतील, तर ई व्ही एमला पण विरोध केला पाहिजे. आणि म्हणून काल जो काही उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी ई व्ही एम विरोधात आणि मतचोरी विरोधात मोर्चा काढला, तर मला असं वाटतं की तुम्हाला थोडीफार सद्बुद्धी आलेली असावी. अरेच्या, आता आपली या भाजपच्या चांडाळ चौकडीपुढे डाळ शिजणार नाही, हे तुम्हाला खूप उशिरा कळलं. भाजपने तुमचं घर तर उजाडलंच उजाडलं, पण तुम्ही पुन्हा निवडून येऊ नयेत म्हणून पण तजवीज करून ठेवली आणि याच भाजपाला तुम्ही महाराष्ट्रात मोठं केलं होतं. आणि म्हणून शिवसेना ही राजकीय लोकांची संघटना नाही, ही चोरांची संघटना आहे, हे तुम्हाला कळलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की आता कळायला लागलेलं आहे आणि म्हणून तुम्ही दोघं बंधूंनी याचा विचार करावा की शिवसेना कशी टिकेल.